बघा, गेली 35 वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी आज ह्या निवडणुकीमध्ये प्रचार करत होतो, तर प्रचाराचा भाग वेगळा आणि 35 वर्षाची जी कौटुंबिक नाती निर्माण झाली त्याच्यामध्ये प्रचार करता करता हीच आठवणी आल्या. एक परिवार म्हणून, एक कुटुंबातला सदस्य म्हणून ही चर्चा जास्त रंगत होती आणि सगळ्यात समाधान झालं की आयुष्यामध्ये आपण काय कमवलं तर माणसं कमवले. आणि या 35 वर्षामध्ये प्रत्येक घरात गेल्यानंतर माझं नाव सांगायला नाही लागलं. कुठे गेलो तरी धंगेकर काका आले, भाऊ आला आणि जी नाती निर्माण झाली त्या नात्यांमध्ये आता निवडणूक बाकीची प्रक्रिया ही हा सिस्टीमचा भाग आहे, परंतु जो मला आनंद मिळाला, जे प्रेम मिळालं, जे सहवास मिळाला आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, त्या गल्लीत मी राहणारा कार्यकर्ता, त्याला लोकसभेपर्यंत या जनतेने मला लोकसभेपर्यंत निवडणुकीला त्यांच्याच आशीर्वादाने मी पोहोचलो, विधानसभेत गेलो मी आणि सातत्याने पुण्याच्या प्रश्नावर मी बोललो. पब संस्कृती असेल, ललित पाटील असेल, पुण्यातली गुन्हेगारी असेल, 100 मीटर शनिवारवाडा परिसर असेल, सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न या 16 महिन्यात मी केला आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की जनता माझ्या पाठीशी उभा राहील आणि मला आशीर्वाद देईल, हा मला पूर्णपणे विश्वास.
भाऊ, लोकसभेचा उल्लेख केला, बॅकलॉग यावेळेस भरून निघेल का?
100% ही निवडणूक वेगळी, विधानसभा वेगळी, लोकसभा वेगळी, मनपा निवडणूक वेगळी, तर ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्हाला होताना दिसेल आणि माझ्या पदरात ही जनता यश टाकेल हा माझा विश्वास आहे.